अध्यक्ष महोदय, मला पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून एक महत्वाचा मुद्दा इथे मांडायचा आहे. अध्यक्ष महोदय, पालघर जिल्हा हा आदिवासी बहुल जिल्हा आहे. पालघर जिल्ह्यातले हजारो आदिवासी मजूर हे रोजगार हमीवरती काम करत असतात. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, गेल्या
तुम्ही बसा, खाली बसा. तुम्हाला वेळ देतो ना, बसा. तुम्हाला संधी देतो, महिलांना बोलू द्या.
अध्यक्ष महोदय,
तुम्हाला संधी देतो ना, तुमचं उत्तर घ्या, उत्तर घ्या ना, त्यांचं होऊ द्या, महिलेचं होऊ द्या. तुम्ही खाली बसा ना.
अध्यक्ष महोदय, गेल्या 5-6 महिन्यांपासून रोजगार हमीची जवळपास 45 कोटी मजुरी इतकी थकीत आहे. आणि आज आत्ता अध्यक्ष महोदय, पालघर जिल्ह्यातल्या जव्हार, वाडा आणि विक्रमगड या तालुक्यामध्ये हजारो हे रोजगार हमीवरचे मजूर रस्त्यावर बसलेले आहेत ठाण मांडून त्यांच्या मजुरीसाठी. अध्यक्ष महोदय, तर जवळपास आपल्या शासनाचे 5 करोड रुपये हे थकीत आहेत. मला असं मांडायचा आहे मुद्दा की ह्या मजुरांना न्याय मिळवून देण्यासाठी शासन काय करतंय त्याची एक माहिती सभागृहाला देण्यात यावी आणि या परिस्थितीची वस्तुस्थिती सभागृहाला अवगत करण्यात यावी.
नाही, तुम्ही
अध्यक्ष.